गेल्या वर्षीची एक घटना. दिल्लीच्या सर गंगाराम हॉस्पिटलमध्ये एका 11 वर्षांच्या मुलीला दाखल करण्यात आलं. या मुलीला सतत खोकला येत होता, पण काही दिवसातच हा खोकला इतका वाढला की या मुलीला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. जेव्हा हॉस्पिटलमध्ये या मुलीच्या सगळ्या टेस्ट झाल्या तेव्हा समोर आलं की या मुलीच्या फुफ्फुसांवर सूज आली होती. मुलीला हायपर सेन्सिटिव्ह न्यूमोनायटिस नावाचा आजार झाला होता. कबुतरांचे पंख किंवा पंख फडफडल्यानंतर जी पिसं उडतात त्याच्या ॲलर्जीमुळे हा आजार झाल्याचं धक्कादायक कारण समोर आलं. हॉस्पिटलने या घटनेनंतर एक रिपोर्ट तयार केला. त्यानुसार कबुतरांमुळे माणसाच्या जीवाला धोका निर्माण होतो हे तज्ज्ञ डॉक्टरांच्या अभ्यासानंतर सांगण्यात आलं. आता ही काय पहिली किंवा शेवटची घटना नाही ज्यात कबुतरांमुळे माणसांच्या आरोग्यावर परिणाम झाला. पण शांततेचं प्रतीक मानली जाणारी कबुतरं आज माणसाच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतात हे वारंवार तज्ज्ञांकडून आणि या विषयावर अभ्यास करणाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. पण खरंच कबुतरांमुळे माणसांना आजार होऊ शकतात का? जर असं असेल तर त्यामागची वैज्ञानिक कारणं नेमकी काय आणि त्याची काळजी कशी घ्यायची याबद्दलची सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. हा विषय आता चर्चेत आलाय तो दादरचा कबूतरखाना बंद केल्यामुळे. मुंबई उच्च न्यायालयानं दादरमध्ये असलेल्या कबूतरखान्यातील कबुतरांना खाद्य न टाकण्याचे आदेश दिले होते. मात्र तरीही काही जणांनी या ठिकाणी खाद्य टाकणं सुरूच ठेवलं. परिणामी 2 ऑगस्टला रात्री मुंबई महापालिकेने कारवाई केली आणि दादरचा कबूतरखाना ताडपत्रीने झाकून टाकला. यामुळे एकीकडे महानगरपालिकेच्या कारवाईला स्थानिक जैन समाजातील लोकांकडून मोठा विरोध झाला, तर दुसरीकडे कबुतरांमुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत, कबुतरांमुळे शहराची स्वच्छता नष्ट होते, त्यामुळे या निर्णयाचं काहींनी स्वागतही केलं. कबुतरांमुळे माणसांना किती गंभीर आजारांचा सामना करावा लागू शकतो हा एक गंभीर विषयच झालाय. एका रिपोर्टनुसार मुंबईत जवळपास 51 कबूतरखाने आहेत. मुंबई महापालिकेच्या प्राणी संवर्धन विभागाच्या 2023च्या वार्षिक अहवालानुसार 5 लाखांपेक्षा जास्त कबुतरं सार्वजनिक आणि खासगी इमारतींवर वास्तव्य करतात. Gateway of India, Marine Drive, Dadar Chowpatty अशा ओपन स्पेसमध्ये लोकांकडून कबुतरांना खायला टाकण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे कबुतरांच्या संख्येत वाढ होण्याचा दर झपाट्यानं वाढतोय. आता हा प्रश्न नुसत्या मुंबईचा नाहीये. ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर अशा सगळ्या शहरी भागांमध्ये कबुतरांची समस्या वाढताना दिसते. इमारती, लोकांच्या घराच्या खिडक्या, गॅलरी अशा ठिकाणी सर्रास कबुतरं येतात. काही लोक कबुतरांसाठी इमारतीच्या टेरेसवर खाद्य टाकतात, मात्र यामुळे कबुतरांचं लोकवस्तीत येण्याचं प्रमाण वाढलं. अनेक वेळा नुकतीच साफसफाई करून झाली की कबुतरं येतात आणि पुन्हा त्यांची विष्ठा सगळीकडे पसरते. कबुतरांना कितीही हाकलण्याचा प्रयत्न केला तरी इमारतीच्या उंच ठिकाणी बसणाऱ्या कबुतरांना रोखणं अवघड जातं. त्यांना मुबलक प्रमाणात खाद्य मिळत असल्यानं त्यांचा निवासही बदलत नाही. परिणामी त्यांची विष्ठा गॅलरी, खिडक्यांचे ग्रिल यावर साठून राहते.
सार्वजनिक ठिकाणी तर पुतळे, चौक, स्मारक अशा ठिकाणीही कबुतरांची विष्ठा आणि त्यांची पिसं असतात. आता या सगळ्यामुळे मानवी आरोग्यावर काय परिणाम होतो आणि कबुतरांमुळे माणसांना कोणते आजार होऊ शकतात त्याची माहिती घेऊयात. इंडियन काउन्सिल फॉर मेडिकल रिसर्चनं अर्बन रेस्पिरेटरी हेल्थ इम्पॅक्ट नावाचा एक अहवाल 2024मध्ये प्रसिद्ध केला होता. या अहवालानुसार महाराष्ट्राच्या शहरी भागात दरवर्षी सुमारे 6500 नवीन रुग्णांमध्ये बर्ड फॅसियर्स लंग किंवा HP या आजाराची नोंद झाली. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईच्या KEM, Sion, Nair तर पुण्याच्या ससून आणि JJ हॉस्पिटलमध्ये वर्षाला 400 ते 500 पेशंट्स असे येत आहेत ज्यांना श्वसनाचा गंभीर आजार आहे. कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसनाचे गंभीर आजार होत असल्याचंही काही तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. यातला पहिला आजार ज्याबद्दल आपण इंट्रोमध्ये बोललो, हायपर सेन्सिटिव्ह न्यूमोनायटिस किंवा HP. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार या आजारात फुफ्फुसांना सूज येते, फुफ्फुसं जखमी होतात, ज्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो. मोठ्या माणसांमध्ये हा आजार सामान्य मानला जातो, पण लहान मुलांमध्येही हा आजार आजकाल दिसून येतोय. कबुतरांच्या पंखामध्ये आणि विष्ठेमध्ये एका विशिष्ट प्रकारचे अँटीजेन असतात. अँटीजेन शरीरातल्या इम्युनिटी सिस्टीमसाठी आवश्यक असतात आणि वेगवेगळ्या आजारांमध्ये अँटीजेन ॲक्टिव्ह असणं मानवी शरीरासाठी फायद्याचं असतं. पण बऱ्याच वेळा हेच अँटीजेन शरीरासाठी धोकादायक ठरतात. शरीरातली इम्युनिटीच शरीराच्या विरोधात काम करायला लागते. जेव्हा मानवी शरीराचा कबुतरांचे पंख किंवा त्यांच्या विष्ठेशी संपर्क येतो तेव्हा श्वासाद्वारे कबुतरांमधले हे अँटीजेन मानवी शरीरात जातात. यामुळे फुफ्फुसं खराब होतात. बऱ्याच वेळा यामुळे फुफ्फुसांचं ट्रान्सप्लांट करण्याची वेळही येते. मात्र हायपर सेन्सिटिव्ह न्यूमोनायटिस हा आजार केवळ कबुतरांमुळेच होतो असं म्हणणं सुद्धा चुकीचं ठरतं. पोपट आणि कोंबड्यांमुळे हा आजार होऊ शकतो. शेतात काम करणारे, रस्ते साफ करणारे किंवा आयसोसायनेटच्या संपर्कात येणारे लोक यांना या आजाराचा धोका असतो. पण आजकाल शहरात राहणाऱ्या लोकांमध्ये हा आजार वाढलाय. त्यांचा थेट संपर्क यापैकी कबुतरांशी जास्त येतो, त्यामुळे कबुतरं ही माणसांसाठी धोकादायक मानली जात आहेत. दुसरा आजार क्रिप्टोकोकोसिस. क्रिप्टोकोकोसिस निओफॉर्मन्स नावाच्या बुरशीमुळे हा आजार होतो. कबुतराच्या विष्ठेमध्ये ही बुरशी आढळते. क्रिप्टोकोकोसिस आजारात सुरुवातीला श्वसनाचा त्रास होतो. कालांतराने मेंदूवर परिणाम आणि न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर असा परिणाम देखील या आजारात दिसून येतो. 2023च्या राष्ट्रीय आरोग्य सर्वेक्षणानुसार देशात अशा बुरशीजन्य आजाराच्या 17,000च्या आसपास केसेस समोर आल्यात. मात्र धक्कादायक बाब म्हणजे यापैकी 40% केसेसमध्ये पेशंटचा कबुतरांशी संबंध असल्याचं आढळून आलं. कबुतरांमुळे होणारा तिसरा आजार जो आजकाल अतिशय कॉमन असल्याचं डॉक्टर सांगतायत तो म्हणजे लंग फायब्रोसिस. कबुतरांची विष्ठा किंवा पंख फडफडल्यानंतर उडणारी धूळ ही श्वासाद्वारे वारंवार फुफ्फुसांमध्ये जात राहिली तर फुफ्फुसांमध्ये फायब्रोसिसची प्रक्रिया सुरू होते.
फायब्रोसिसमध्ये फुफ्फुसं कठोर व्हायला लागतात, त्यांच्यातली लवचिकता कमी होत जाते. यामुळे कोरडा खोकला, थोडंसं चालल्यावर धाप लागणं, जिना चढताना दम लागणं अशी लक्षणं दिसतात. कबुतरांपासून लांब राहणं हाच या आजारापासून वाचण्याचा उपाय असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. कबुतरांपासून होणाऱ्या आजारांचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं निदान लवकर होत नाही. यात प्रामुख्यानं काही लक्षणं आधी आढळून येतात, तर काही वेळा लक्षणं स्पष्टपणे दिसून येत नाहीत. कबुतरांमुळे जे श्वसनाचे आजार प्रौढांना आणि विशेषतः लहान मुलांना होतात त्याची लक्षणं काय असतात? तर सततचा कोरडा खोकला, ताप, डोकेदुखी, छातीत दुखणं, अशक्तपणा, थकवा यासारखी लक्षणं असतात. ॲलर्जी झाली असल्यास नाक गळणं, डोळ्यांची खाज किंवा सतत पाणी येत राहणं, त्वचेवर रॅशेस किंवा पुरळ येणं, डोळे आणि चेहऱ्यावर सूज येण्यासारखी लक्षणं दिसतात. घरातली लहान मुलं सतत आजारी पडतात किंवा एकदा साधा सर्दी खोकल्यासारखा आजार झाला तर तो लवकर बरा होत नाही. घरांच्या खिडक्या आणि गॅलरीमध्ये सतत कबुतरांचा वावर, त्यांची विष्ठा आणि पिसं यांचा साठा ही त्यामागची कारणं असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कबुतरांपासून होणाऱ्या या आजारांची गंभीरता लक्षात घेता घरं आणि सार्वजनिक ठिकाणी कबुतरांचं वाढलेलं प्रमाण कमी करणं गरजेचं आहे. लोकांचं कबुतरांना खायला घालण्याचं प्रमाण कमी झालं तरच हे होऊ शकतं असं सांगितलं जातं. मुंबईतल्या कबूतरखान्याचा मुद्दा यंदाच्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा चर्चेत आला होता. यावेळी शिंदे गटाच्या आमदार मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेत बोलताना Indian Journal of Allergy, Asthma आणि इम्युनॉलॉजी याचा दाखला दिला. कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि त्यांची जी पिसं आहेत त्यामुळे त्रास होऊ शकतो. कबुतरांना मायक्रोफेदर्स म्हणजेच अतिसूक्ष्म पिसं असतात, जी केवळ मायक्रोस्कोप खालीच दिसतात. ती लोकांच्या श्वसन नलिकेत जातात आणि त्यातील प्रथिनांपासून ॲलर्जी होते असं सांगत मनीषा कायंदे यांनी काही रिसर्च पेपर सभागृहात सादर केले. त्यामुळेच मुंबई महापालिकेकडून मुंबईतल्या कबूतरखान्यांवर कारवाई करण्यात आली. आता याबाबत मंगळवारी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अचानक कबूतरखाने बंद करणं चुकीचं असून त्यात काही पर्याय शोधण्याचे निर्देश दिलेत. आता 7 ऑगस्टला कबूतरखान्यांच्या विरोधातल्या कारवाईवर उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. यात आता कोणता निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण कबुतरांपासून होणारे हे आजार रोखण्यासाठी कबुतरांशी कमीत कमी संपर्क येईल याची काळजी घेणं गरजेचं आहे. यासाठी घराच्या खिडकीत कबुतरं बसत असतील तर त्या खिडक्या रोज साफ करणं, कबुतरांची विष्ठा साफ करताना तोंडावर मास्क घालणं गरजेचं आहे. पण हे सगळे तात्पुरते उपाय ठरतील. कबुतरांमुळे होणारे आजार आणि शहरातील कबुतरांचं वाढतं प्रमाण हा मोठा प्रश्न मागच्या काही वर्षांपासून तयार झालाय. यावर ठोस उपाय करणं गरजेचं असल्याचं म्हटलं जातं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.